प्रश्न पहिला, खाली दिलेली व्याख्या कोणाची आहे? अमूर्त गोष्टीबद्दल विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, ॲडम्स. ॲडम्स यांची ही व्याख्या आहे, अमूर्त गोष्टीबद्दल विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. प्रश्न क्रमांक दोन, अध्ययन व व्यक्तिविकासात कोणता घटक महत्त्वाचा असतो? अध्ययन व व्यक्तिविकासात कोणता घटक महत्त्वाचा असतो? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन डी, वरील सर्व. अनुवंशिकता, परिसर, मानसिक प्रक्रिया ही अध्ययन व व्यक्तिविकासात घटक महत्त्वाचे आहेत. प्रश्न क्रमांक तीन, सामान्य बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्तीचा बुद्धिगुणांक खालीलपैकी कोणता? सामान्य बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्तींचा बुद्धिगुणांक खालीलपैकी कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, नव्वद ते एकशे नऊ. प्रश्न क्रमांक चार, पॅवलॉव यांनी आपला अभिजात अभिसंधान उपपत्ती सिद्धांत कोणत्या प्राण्यावर प्रयोग करून सिद्ध केला? तर बघा, पॅवलॉव यांनी आपला अभिजात अभिसंधान उपपत्ती सिद्धांत कोणत्या प्राण्यावर प्रयोग करून सिद्ध केला? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, कुत्रा. प्रश्न क्रमांक पाच, ज्ञानात्मक अध्ययन उपपत्तीसंबंधी खालीलपैकी योग्य जोड्या कोणत्या? तर बघा, खाली काही जोड्या दिलेल्या आहेत. गॅग्ने श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती, टॉलमन संकेत अध्ययन उपपत्ती, ब्रुनर ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती, कोफका समाविष्टवादी अध्ययन उपपत्ती. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, ह्या सर्व जोड्या बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक सहा, टिंबटिंब यांच्या अध्ययनविषयक विचारांना अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन असे म्हटले जाते. तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, डेव्हिड आसुबेल यांच्या अध्ययनविषयक विचारांना अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सात, अनुभवातून संभवणाऱ्या वर्तनातील बदलास टिंबटिंब असे म्हणतात. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, अध्ययन. अनुभवातून संभवणाऱ्या वर्तनातील बदलास अध्ययन असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणाचा साहचर्यवादी उपपत्तीशी संबंध नाही? बघा, खालीलपैकी कोणाचा साहचर्यवादी उपपत्तीशी संबंध नाही? तर बघा, कोहलर, ऑप्शन क्रमांक ए कोहलर यांचा साहचर्यवादी उपपत्तीशी संबंध नाही. म्हणजेच स्किनर, पॅवलॉव, थॉर्नडाईक यांचा साहचर्यवादी उपपत्तीशी संबंध आहे. प्रश्न क्रमांक नऊ, अध्यापन प्रतिमानाचे जनक कोणास म्हटले जाते? अध्यापन प्रतिमानाचे जनक कोणास म्हटले जाते? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर ब्रूस जॉईस व मार्शा विल्क यांना अध्यापन प्रतिमानाचे जनक म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दहा, जडबुद्धी असणाऱ्या व्यक्तींचा बुद्धिगुणांक टिंबटिंब ते दरम्यान असतो. बघा, जडबुद्धी असणाऱ्या व्यक्तींचा बुद्धिगुणांक हा वीस ते एकोणचाळीस दरम्यान असतो. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी वीस ते एकोणचाळीस. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणता स्मरण प्रक्रियेचा घटक नाही? तर बघा, खालीलपैकी कोणता स्मरण प्रक्रियेचा घटक नाही? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी प्रतिमा. म्हणजेच वरील ग्रहण, धारणा, प्रत्यावाहन हे स्मरण प्रक्रियेचे घटक आहेत. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी प्रतिमा. प्रश्न क्रमांक बारा, दिलेल्या विधानांचा विचार करता योग्य पर्याय निवडा. तर खाली दोन विधाने दिलेली आहेत. पहिलं विधान बघा, वर्तन अभ्यासाच्या पद्धती ही शास्त्रशुद्ध पद्धत मानली जाते. आणि दुसरे विधान आहे प्रायोगिक पद्धती ही शास्त्रशुद्ध पद्धती मानली जाते. तर आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल या दोन्ही विधानामधलं फक्त दुसरं विधान बरोबर आहे. दुसरं विधान आहे प्रायोगिक पद्धती ही शास्त्रशुद्ध पद्धत मानली जाते. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फक्त दुसरे बरोबर.
प्रश्न क्रमांक तेरा, स्पियरमन आणि थॉर्नडाईक यांच्या बुद्धिमत्तेच्या सिद्धांतांना विरोध करत अनेक घटक सिद्धांत हा कोणी मांडला? स्पियरमन आणि थॉर्नडाईक यांच्या बुद्धिमत्तेच्या सिद्धांतांना विरोध करत अनेक घटक सिद्धांत हा कोणी मांडला? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, थर्स्टन. थर्स्टन यांनी स्पियरमन आणि थॉर्नडाईक यांच्या बुद्धिमत्तेच्या सिद्धांतांना विरोध करत अनेक घटक सिद्धांत मांडला. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, थर्स्टन. प्रश्न क्रमांक चौदा, हिंदी मुलांचे बुद्धिमापन ही बुद्धिमापनाची व्यक्तिगत कसोटी कोणाची आहे? हिंदी मुलांचे बुद्धिमापन ही बुद्धिमापनाची व्यक्तिगत कसोटी कोणाची आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, डॉक्टर कामत यांची हिंदी मुलाचे बुद्धिमापन ही बुद्धिमापनाची व्यक्तिगत कसोटी आहे. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, डॉक्टर कामत. प्रश्न क्रमांक पंधरा, आधुनिक मानसशास्त्राचा जनक कोणास मानले जाते? आधुनिक मानसशास्त्राचा जनक कोणास मानले जाते? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, विल्यम जेम्स यांना आधुनिक मानसशास्त्राचा जनक असे मानले जाते. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, विल्यम जेम्स. प्रश्न क्रमांक सोळा, विकास हा गुणात्मक बदल दर्शवितो, त्याचा वेग सर्व व्यक्तींबाबत सारखा असतो. विकास हा, आता या प्रश्नामध्ये आपल्याला एकाच ओळीत दोन प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या दोन्हीमधलं कोणतं बरोबर आहे ते सांगायचं आहे. तर लाईन बघा कोणती, विकास हा विकास का गुणात्मक बदल दर्शवितो, त्याचा वेग सर्व व्यक्तींबाबत सारखा असतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, फक्त पूर्वार्ध बरोबर आहे. म्हणजे पूर्वार्ध म्हणजे विकास का गुणात्मक बदल दर्शवितो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा, उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता अशी बुद्धीची व्याख्या कोणी केली आहे? उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता अशी बुद्धीची व्याख्या कोणी केली आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, ॲडम्स. ॲडम्स यांनी उपयोजिता विचार म्हणजेच बुद्धिमत्ता अशी व्याख्या केली आहे. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, ॲडम्स.
प्रश्न क्रमांक अठरा, प्रतिमेसंबंधी चुकीचा पर्याय निवडा. तर आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत आणि त्यात विचारलेलं आहे प्रतिमेसंबंधी चुकीचा पर्याय निवडा. तर बघा, पर्याय पर्याय आहेत. ऑप्शन ए, अवबोध वस्तुनिष्ठ व प्रतिमा व्यक्तिनिष्ठ असते. ऑप्शन बी, पूर्व अनुभवाशिवाय प्रतिमा तयार होत नाही. आणि सर्व ऑप्शन सी, सर्व प्रतिमा सारख्या तीव्रतेने तयार होतात. आणि ऑप्शन डी, प्रतिमांची तीव्रता व्यक्तिपरत्वे भिन्न असते. तर आपल्याला प्रश्न विचारला आहे प्रतिमेसंबंधी चुकीचा पर्याय निवडा. तर यामध्ये चुकीचा जो पर्याय आहे तो आहे ऑप्शन क्रमांक सी, सर्व प्रतिमा सारख्या तीव्रतेने तयार होतात, हे चुकीचं आहे. आणि बाकी ऑप्शन बाकीचे राहिलेले तीन ऑप्शन हे बरोबर आहेत. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, सर्व प्रतिमा सारख्या तीव्रतेने तयार होतात. प्रश्न क्रमांक एकोणीस, सतत आणि संथ वेगाने होणारा बदल म्हणजे डॅश डॅश होय. सतत आणि संथ वेगाने होणारा बदल म्हणजे डॅश डॅश होय. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, उत्क्रांती. सतत आणि संथ वेगाने होणारा बदल म्हणजे उत्क्रांती होय. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, उत्क्रांती. प्रश्न क्रमांक वीस, मानसशास्त्राचा जनक कोणास म्हटले जाते? मानसशास्त्राचा जनक कोणास म्हटले जाते? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, ॲरिस्टॉटल यांना मानसशास्त्राचा जनक असे म्हटले जाते. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, ॲरिस्टॉटल. प्रश्न क्रमांक एकवीस, टिंबटिंब यांच्या मते स्मृती म्हणजे नवा अनुभव. टिंबटिंब यांच्या मते स्मृती म्हणजे नवा अनुभव. बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, रॉस यांच्या मते स्मृती म्हणजे नवा अनुभव. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, रॉस. प्रश्न क्रमांक बावीस, एकोणासाव्या शतकात टिंबटिंब उपपत्तीचा मानसशास्त्रावर विशेष पकड होती. एकोणीसव्या शतकात डॅश डॅश उपपत्तीची मानसशास्त्रावर विशेष पकड होती. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, शक्तिवादी उपपत्ती. एकोणीसव्या शतकात शक्तिवादी उपपत्ती मानसशास्त्रावर विशेष पकड होती.
प्रश्न क्रमांक तेवीस, टर्मन यांच्या वर्गीकरणानुसार जगातील एकूण माणसांच्या तुलनेत कुशाग्र बुद्धीच्या माणसांचे शेकडा प्रमाण किती? तर बघा, प्रश्न नीट बघा. टर्मन यांच्या वर्गीकरणानुसार जगातील एकूण माणसांच्या तुलनेत कुशाग्र बुद्धीच्या माणसांचे शेकडा प्रमाण विचारलेले आहे. शेकडा प्रमाण किती? तर या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, नऊ पॉईंट झिरो. टर्मन यांच्या वर्गीकरणानुसार जगातील एकूण माणसांच्या तुलनेत कुशाग्र बुद्धीच्या माणसाचे शेकडा प्रमाण हे नऊ पॉईंट झिरो आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, नऊ पॉईंट झिरो. लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चोवीस, डॅश डॅश यांनी तयार केलेल्या बुद्धिमापन परिणा परिमाण श्रेणीच्या मदतीने मानसिक वय शोधता येते. प्रश्न नीट बघा. प्रश्न क्रमांक चोवीसवा, डॅश डॅश यांनी तयार केलेल्या बुद्धिमापन परिमाण श्रेणीच्या मदतीने मानसिक वय शोधता येते. तर बघा, कुणी बुद्धिमापन परिमाण मानसिक वय शोधता येते, कुणी केलेलं आहे? ऑप्शन क्रमांक याचे असेल ऑप्शन क्रमांक बी, अल्फ्रेड बिने यांनी तयार केलेल्या बुद्धिमापन परिमाण श्रेणीच्या मदतीने मानसिक वय शोधता येते. त्यामुळे प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, अल्फ्रेड बिने. प्रश्न क्रमांक पंचवीस, वाढ आणि विकास या संदर्भात जन्मपूर्व अवस्था आणि जन्मोत्तर अवस्था असे वर्गीकरण कोणी केले आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक D, doctor Ernest Jones. Ernest Jones हे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. वाढ आणि विकास या संदर्भात जन्मपूर्व अवस्था आणि जन्मोत्तर अवस्था असे वर्गीकरण डॉक्टर अर्नेस्ट जोन्स यांनी केले आहे. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, डॉक्टर अर्नेस्ट जोन्स. प्रश्न क्रमांक सव्वीस, अध्यापनाच्या व्याख्यान पद्धतीस सुसंगत नसलेले विधान कोणते? आपल्याला चार विधाने, चार ऑप्शन दिलेले आहेत. तर ते बघा, अध्यापनाच्या व्याख्यान पद्धतीशी सुसंगत नसलेले विधान कोणते? तर पहिल्यांदा विधाने बघा. ऑप्शन ए, सिद्धांत तसेच कठीण विषय मांडण्यास उपयुक्त.
ऑप्शन बी, व्याख्यान देताना विविध चित्रे, साधने यांचा वापर करता येतो. ऑप्शन सी, कमी वेळात जास्त अध्यापन करता येते. आणि ऑप्शन डी, यात विद्यार्थ्यांच्या विचार तसेच तर्क यांना चालना मिळते. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, यात विद्यार्थ्यांच्या विचार तसेच तर्क यांना चालना मिळते. तर हे व्याख्यान अध्यापनाचे व्याख्यान पद्धतीशी सुसंगत नसलेले विधान आहे, ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक सत्तावीस, गतानुभवांचे पुनर्जीवन म्हणजे स्मरण अशी व्याख्या कोणी केली? गतानुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण अशी व्याख्या कोणी केली? तर बघा, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, स्टाउट. गतानुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण अशी व्याख्या स्टाउट यांनी केली. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, स्टाउट. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, अध्ययन व अनुदेशन उपपत्ती डॅश डॅश यांनी मांडले. अध्ययन व अनुदेशन उपपत्ती ही डॅश डॅश यांनी मांडली. तर या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, असुबेल. अध्ययन व अनुदेशन उपपत्ती असुबेल यांनी मांडली. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, असुबेल. प्रश्न क्रमांक एकोणतीस, डॉक्टर हेवर्ड व वॅटसन यांनी डॅश डॅशला व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत सर्वाधिक महत्त्व दिले. डॉक्टर हेवर्ड व वॅटसन यांनी डॅश डॅशला व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत सर्वाधिक महत्त्व दिले. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, परिसर. डॉक्टर हेवर्ड व वॉटसन यांनी परिसरला व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत सर्वाधिक महत्त्व दिले. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, परिसर. आणि प्रश्न क्रमांक तीस हा शेवटचा प्रश्न आहे. बुद्धी ही एकूण एकशे वीस घटकांनी बनल्याचे मते बनल्याचे मत डॅश डॅश यांनी मांडले. बुद्धी ही एकूण एकशे वीस घटकांनी बनली आहे असे मत डॅश डॅश यांनी म्हणजे कोणी केले? तर बघा, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, गिलफोर्ड. बुद्धी ही एकूण एकशे वीस घटकांनी बनल्याचे गिलफोर्ड यांनी म्हणले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.